नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
राज्यपाल C.P. Radhakrushnan व gramvikas आणि पंचायत राज मंत्री नामदार jaykumar gore यांच्या प्रमुख उपस्थितीत यशवंतराव चव्हाण पंचायत राज अभियानाअंतर्गत अतिउत्कृष्ट काम करणाऱ्या panchayat rajsanstha, गुणवंत अधिकारी व कर्मचारी पुरस्कार वितरण समारंभ यशवंतराव चव्हाण सभागृह, मुंबई येथे संपन्न झाला. या पुरस्कार वितरण समारंभापूर्वी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या पुतळ्यास व प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी राजमंत्री yogesh kadam, gramvikas विभागाचे प्रधान सचिव eknath dawale, राज्यपालांचे सचिव डॉक्टर प्रशांत नारनवरे, कोकण विभागीय आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी, राज्यपालांचे उपसचिव एस राममूर्ती, तसेच राज्यातील पुरस्कार प्राप्त jilha parishad व पंचायत समित्यांचे mukhya adhikari, gramvikas विभागाचे पुरस्कार प्राप्त adhikari, karmachari आणि त्यांचे कुटुंबीय उपस्थित होते. राज्यस्तरावरील उत्कृष्ट jilha parishad पुरस्कार अनुक्रमे वर्धा, अमरावती व सोलापूर जिल्हा परिषदांना देण्यात आले. तर राज्यस्तरावरील उत्कृष्ट राज्यस्तरीय panchayat samiti पुरस्कार कळमेश्वर जिल्हा नागपूर, जामनेर जिल्हा जळगाव व शिराळा जिल्हा सांगली या पंचायत समित्यांना देण्यात आले.